चालू करू का आम्ही?
हां.
नमस्कार, आज आपण कोथळे गावात आलो आहे. हे कोथळे गाव ठाणे जिल्ह्यापासून साधारणतः एकशे वीस ते एकशे तीस किलोमीटर अंतरावर आहे. सह्याद्रीच्या कुशीत बसलेलं हे गाव संपूर्ण शंभर टक्के आदिवासी लोकसंख्येले असलेले हे गाव आहे आणि या गावात शंभर टक्के आदिवासी ज्या रूढी परंपरा आहेत त्या कशा प्रकारे चालतात आणि नेमकं आपण ज्या चावडीवर बसलो या चावडीचं महत्त्व काय आहे हे आपल्याला हे गावचे ज्येष्ठ नागरिक माळू काका थोडक्यात आपल्याला माहिती देतील.
हां, नमस्कार. माझे नाव मालू पदवीर, कोथळगावचा. माझे वय जवळजवळ आज चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर आहे. आणि आमचे कोथळे गावातली ही चावडी चावडी आमचे तीन पिढ्या गेल्या तिथून या ज्या चावडी आहे आमची. आणि ही चावडी कशासाठी, तर आमचा आदिवासी लोकांचा एकोबा एकी राहते. त्याच्यात आम्ही तंटा भानगडीचा तंटा मिटवतो. त्या आतापर्यंत म्हणजे आज दोन हजार चोवीसपर्यंत आमचं रेकॉर्ड पोलीस स्टेशनला नाही, आम्ही इथंच मिटवत असतो. लोकांची म्हणजे असे वाद, थोडक्यात वाद असतो ना, त्याची भांडण होतं आणि मग ते के हां कुटुंबाचं
शेतीचा, कुटुंबाचा.
शेतीचा, कुटुंबाचा असं काय.
आणि मग ते केस देतात लोक, तर ते आम्ही जाऊ दिली नाही आजपर्यंत.
म्हणजे तालुक्याला जसं कोर्ट असतं तसं हे एक प्रकारे तुमचं गावातलं कोर्ट आहे.
कोर्टात तसं ही चावडी म्हणजे आमची गावची
एक न्याय न्यायालय
हां, एक न्यायालय आहे. हां.
न्यायालय समजा.
म्हणजे आम्ही सगळं काय गावकीची काय काम असले तिथंच बसतो, मिटिंग घेतो आणि इथंच त्याचा पार पाडतो असा.
आणि थकलेला माणूस पण असला तर म्हातार माणसं इथं आराम करायला येतात.
हा, तिथं आराम करायला.
थोडा आराम पण भेटतं, सर्वजण एकत्र येतात,
हा, आराम पण भेटतो आणि सार्वजनिक एकत्र
येतात,
बोलचाल होते.
काय
हां
गावची चर्चा होते.
गावची चर्चा असा.
हां.
नंतर आपले माजी सरपंच जनार्दन वीर साहेब आपल्याला सांगतील दोन शब्द चावडीविषयी, सोडवतात काय करतात.
चावडीचं महत्त्व म म- म्हणजे पूर्वीपासून वाडवडिलांपासून आज चालत आलेले किरकोळ जे कौटुंबिक वाद राहतात, घरगुती वाद राहतात, ते पण इथं मिटवले जातात. भावकीचे गावकीचे सगळे काही वाद आहेत ते वाद पण या ठिकाणी मिटवले जातात. आणि त्या या चावडीचं महत्त्व म पहिल्यापासून त्याच्यामुळं म्हणजे जेव्हा महात्मा गांधी तंटमुक्त योजना काढली, ते योजनेचा लाभ पण आम्ही या चावडीच्या माध्यमातून ते बक्षीस पण मिळालेले आहे आम्हाला.
बरोबर.
आणि खरं पाहायला गेलो तर खऱ्या अर्थाने जी ही चावडी आहे, ही चावडीचा चार लोकांचे जे विचार आहे, विचार विनिमय होतात. गावामध्ये काय मग कोणत्या सुखसोयी, शिक्षणापासून कोण वंचित आहे, हे सगळं विचार होतात त्या चावडीमध्ये. आणि त- तसंच नेमकी गावामध्ये काय योजना पाहिजे काय नाही, कोण घरकुलीपासून वंचित आहे, या महत्त्वाची चावडीमध्ये आहे.
हां,
पित्रापासून म्हणते तसा सात आठ दोन पित्रापासून.
चावडीचं महत्व म्हणजे लईच आहे आमच्या ते समाजाचा, की आज निसर्गाची पूजा करतो म्हणजे धंतरीची पूजा करून आणि आमच्या तिला सात म्हणतो, सात देवाचे सात.
हां.
आणि ते सात झाल्यानंतर ही चावडीत मग कांबडी नाच होतो, गौरी नाच होतो. हे एकोब आमचे समाजात असतो.
बोंडायना बोंडायना होतो बायांचा.
बोंडा आता ते गटाच्या महिन्यात आता नवरत्नात आमच्या बाया बोंडाई घेऊन जातील. आणि मग ते म्हणजे ते असं आहे का एक मागण्याचा ते उगवायचा देवाकडे आणि मग ते आणून त्याचा निवद दाखवायचा देवाला, असं असतं.
गोवा.
हा, कोथळा गावा नाव कसं पडला का आमच्या आदिवासीची लोक मातीचा कोथळी म्हणून नाव करीत धान्य ठेवायला असा गोल.
हम्म.
आणि मग ते कोथळेसारखा तो डोंगर आहे गोल गरगरीत दिसतो ना, हा, तेव्हा आमच्या गावाचं नाव कोथळाचं नाव आहे कोथळीवर.
हम्म. ते डोंगर पण घ्यायचा बरं का. हा.
नमस्कार, मी माजी उपसरपंच मच्छिंद्र अरविंद. आदिवासी परंपरा म्हणजे आता मालू काकांनी सांगितलं मगाशी का आमचे भूमी यांचं जमीन याचं पूजन करतो
निसर्ग
निसर्गाचा, म्हणजे ते निसर्गाच पूजन असा का जे आम्ही जेव्हा जे गावचे देवाची आणि निसर्गाची जेव्हा साथ म्हणतात त्याला साथ म्हणजे असं काय कोंबडं कोणाला वाटी लागते कोणाला का असं त्यांचा पूजन करून मग आम्ही लावणीला सुरुवात करतो.
निसर्गाचं.
लाव भात लागवड नागली हे ते.
लावायला.
मग नंतर असं काय आमचे सण असतात, पोळे पित्र यांना आमचा टाळी नाच होतो, गौरी नाच होतो, कांबड नाच होतो. कधी कधी म्हणजे आता या सरावणात भजन हे ते ज्यांची ज्यांची आवडते. तसंच जे जे आता जे किल्ला आहे ते आजूबाजूचे सह्याद्रीचे, हे किल्ला सुद्धा शिवाजी महाराजांना आमच्याच लोकांनी त्यांना शॉर्टकट रस्ता दाखवले, परंतु आमची लोक घाबरल्याच्यामुळं ते कोणाला सांगलं नाही का आम्ही त्यांना दाखवलं नाही, आम्ही हे केलं असं म्हणजे दा मदत केली असं सांगायला घाबरत ना लोक जुनी. त्याच्यामुळं आमची लोकांचं ते म्हणजे कुठं हेच नाही झालं, व्हायरलच नाही झालं का आदिवासी लोकांनी यांना वाटा दाखवल्या, शिवाजी महाराज यांना मदत केली का इथून शॉर्टकट आहे त्या किल्ल्यावर जायला, का तिथून शॉर्टकट आहे त्या किल्ल्यावर जायला, अशी आदिवासी लोकांनी दाखवलं. म्हणजे जंगलाची माहिती हे पूर्ण आदिवासी लोकांना जंगलांचा सांभाळही करणार तेच असा एवढं.
नमस्कार, मी झिपावी राहणार कोथळे या ठिकाणी. आज आमचे मालू काका, माजी सरपंच जनार्दन वीर, उपसरपंच मच्छिंदर वीर यांनी चावडीचं काय महत्त्व आहे याची माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांनी व्यवस्थित माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.